सध्या संपूर्ण देशात एकाच गोष्टीची चर्चा सुरू आहे. ती चर्चा म्हणजे राहुल गांधींनी भाजपच्या खासदारांवर धक्काबुक्की केल्याचा आरोप राहुल गांधींवर केला जातोय. यावर राहुल गांधी त्यांचं स्पष्टीकरण देत आहेत आणि भाजपचे नेते त्यांचं स्पष्टीकरण देत आहेत. आता ते तीन खासदार कोण आहेत, त्यांची नक्की राजकीय पार्श्वभूमी काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हातात घोषणेच्या पाट्या, आंदोलन आणि त्यानंतर झालेली कथित धक्काबुक्की, संसदेच्या परिसरातलं गुरुवार म्हणजेच 19 डिसेंबरचं हे दृश्य दिसत होतं. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसचे नेते समोरासमोर आले आणि काही वेळातच भाजपने आपले दोन खासदार जखमी झाल्याचं जाहीर केलं. त्यातल्या एक होत्या नागालँडच्या कोन्याक. राहुल गांधी त्यांच्या इतके जवळ आले की त्यांना प्रचंड अस्वस्थ झालं असं त्यांचं म्हणणं आहे. तर भाजपच्या खासदारांनी त्यांच्यासोबत आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत धक्काबुक्की केल्यानं गोंधळ माजलाय असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. संपूर्ण प्रकरणानंतर भाजपचे खासदार अनुराग ठाकूर, बांसुरी स्वराज आणि हिमांग जोशी यांनी संसद मार्ग पोलीस ठाण्यात राहुल गांधी विरोधात तक्रार दाखल केल्याचं दिसून येतंय. AANI या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी राहुल गांधी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेची 109, 115, 125, 131 आणि 351 ही कलमं लावल्याचं दिसून येतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपचारासाठी राम मनोहर लोहिया रुग्णालयात घेऊन गेलेल्या दोन्ही खासदारांची फोन करून चौकशी केल्याचं दिसून येतंय. त्यांच्या आरोग्याविषयी देखील पंतप्रधानांनी विचारपूस केल्याचं दिसून येतंय. आता त्यातले पहिले खासदार म्हणजे प्रतापचंद्र सारंगी. आता प्रतापचंद्र सारंगी नक्की कोण आहेत आणि यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रताप सारंगी यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. एका व्हिडिओत सारंगी व्हीलचेअरवर बसलेले दिसतात. त्यांचं डोकं रुमालने झाकलेलं आहे. ओडिशाच्या बालासोर मतदारसंघातून संसदेचे सदस्य झालेले सारंगी या घटनेबाबत बोलताना म्हणाले, मी पायऱ्यावर उभा होतो तेव्हा राहुल गांधींनी एका खासदाराला धक्का मारला आणि ते माझ्यावर पडले, त्यामुळे मला जखम झाली. 2019 मध्ये मोदीच्या मंत्रिमंडळात सामील झाल्यानंतर 59 वर्षाच्या सारंगी यांचं नाव राष्ट्रीय स्तरावर घेतलं जाऊ लागलं. त्यांच्या साध्या राहणीमानाविषयी आणि सायकलवरून प्रचार करण्याबद्दल तेव्हा फार चर्चा झाली होती.
पण सारंगी यांचा भूतकाळ फारच वादग्रस्त आहे असं दिसून येतं. 1999 मध्ये ओडिशाच्या केंझोर जिल्ह्यात ऑस्ट्रेलियन ख्रिश्चन धर्मप्रचारक ग्राहम स्टेनस यांची आणि 2 मुलांची हत्या झाली होती. या हत्येचा आरोप बजरंग दलाच्या कार्यकर्त्यावर लागला होता. तेव्हा प्रताप सारंगी बजरंग दलाचे राज्य अध्यक्ष होते. न्यायालयात त्यांचा साक्षही घेण्यात आला. त्या प्रकरणातील प्रमुख आरोपी दारासिंह यांचा बजरंग दलाशी काहीही संबंध नाही अशी साक्ष त्यांनी दिली होती. या प्रकरणाची सुनावणी अनेक वर्ष चालली. शेवटी 2003 मध्ये दारासिंह आणि 12 लोकांना दोषी ठरवण्यात आलं. त्याआधी 2002 मध्ये ओडिशा पोलिसांनी सारंगी यांना दंगली, हल्ले आणि सरकारी संपत्तीला नुकसान पोहोचवण्याच्या आरोपाखाली अटक केल्याचंही दिसून आलं. त्यावेळी बजरंग दलासोबत हिंदुत्ववादी संघटनांनी ओडिशा विधानसभेवर हल्ला केला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत बालासोर मतदारसंघातून 2 बड्या नेत्यांना हरवून सारंगी निवडून आले. तेव्हाचे बिजू जनता दल पक्षाचे खासदार रवींद्र कुमार जेना आणि काँग्रेस प्रदेशाचे अध्यक्ष निरंजन पटनायक यांचा मुलगा नवज्योती ही ती 2 नावं. 5 वर्षानंतर 2024 मध्ये प्रताप सारंगी यांनी आधीपेक्षा जास्त मतं कमवली. मागच्या निवडणुकीत ते 12,956 मतांनी जिंकले होते, तर यावेळी त्यांनी जवळपास 1.5 लाख मतं जास्त मिळवली. या निवडणुकीत त्यांनी बीजेडीची उमेदवारी लेखाश्री सामंत सिंगर यांना हरवलं. संसदेत निवडून येण्याआधी सारंगी यांना 2 वेळा आमदारकी मिळाली होती. दोनही वेळा ते निलगिरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. पण 2004ला त्यांना भाजपकडून तिकीट मिळालं होतं, तर 2009ला ते स्वतंत्रपणे लढले आणि जिंकले सुद्धा. आता हे जे सारंगी आहे यांनी राहुल गांधीवर मारहाणीचा आणि धक्काबुक्कीचा आरोप केल्याचं पाहायला मिळतं. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आणि सारंगीबद्दल अजून जर तुम्हाला काही माहिती असेल तर हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन काही राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.